नमस्कार मित्रांनो, मी rutik kamble spardha vishwa YouTube चॅनलवर तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघा यामध्ये जे महाराष्ट्र शासनाचे वित्त विभाग आहे यामध्ये जे लेखा व कोषागार आहे यामध्ये जे पुणे विभाग आहे पुणे यांचं कार्यामध्ये जी भरती आलेली आहे याची संपूर्ण डिटेल माहिती आपण यामध्ये बघणार आहोत. तर बघा यामध्ये कोणते पद आहे, पगार किती असणार आहे, किती पदसंख्या आहे, शैक्षणिक पात्रता काय आहे, अर्ज कसा करायचा, अर्ज कधीपासून सुरू होणार आहे याची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि अशा गव्हर्नमेंट भरती रिलेटेड अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर यामध्ये बघा कनिष्ठ लेखापाल गट क चे पद आहे हे भरण्यात येणार आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला वेतनमान किती असणार आहे बघा, एस टेन म्हणजे एकोणीस दोनशे ते ब्याण्णव हजार तीनशे पर्यंत तुम्हाला इथे पेमेंट असणार आहे. टोटल एकूण पंच्याहत्तर जागा इथे भरण्यात येणार आहेत. आता इथे प्रत्येक कास्टसाठी डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे, प्रत्येक कास्टसाठी किती जागा भरण्यात येणार आहेत याची माहिती दिलेली आहे. ही संपूर्ण जी पीडीएफ आहे ती आपल्या Telegram चॅनलवर अपलोड केलेली आहे. तेथे जाऊन तुम्ही Telegram channel मधून ही संपूर्ण पीडीएफ आहे ती पीडीएफ पाहू शकता. Telegram चॅनलची लिंक तसेच आपल्या Instagram चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, तेथे जाऊन तुम्ही ते Telegram चॅनल जॉईन करून संपूर्ण पीडीएफ पाहू शकता. आता यामध्ये बघा वेळापत्रक काय, ऑनलाईन माहिती म्हणजे अर्ज कधी चालू होणार आहे तर अर्ज एकतीस बारा दोन हजार चोवीस पासून सुरू होणार आहेत तर एकतीस एक दोन हजार पंचवीस पर्यंत चालू असणार आहेत. तसेच परीक्षा फी आहे ते सुद्धा सेम म्हणजे का तीस एक दोन हजार पंचवीस पासून सुरू पर्यंत असणार आहे, म्हणजे ते एकतीस पासून चालू होईल ते तीस एक दोन हजार पंचवीस म्हणजे एक महिनाभर हे राहणार आहे. ऑनलाईन जे प्रवेशपत्र आहे ते प्रिंट काढून घ्यायचं. प्रवेशपत्र कधी याबाबत संकेतस्थळ आहे यांचं जे ऑफिशियल वेबसाईट आहे ही बघा, ऑफिशियल वेबसाईट वर तुम्हाला ते भेटणार. ऑनलाईन परीक्षेचा दिनांक सुद्धा आपण आपल्या चॅनलवर सांगूच, तसेच तुम्हाला या वेबसाईटवर सुद्धा भेटून जाईल. बाकी हॉल तिकीट कधी येईल, ऑनलाईन परीक्षेमध्ये परीक्षा कधी येईल याची तुम्हाला अपडेट हवा असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. म्हणजेच तुम्हाला जर जेव्हा परीक्षा तारीख परीक्षेची तारीख अनाऊन्स होईल तेव्हा आपल्या चॅनलवर त्याचा अपडेट भेटून जाईल. आता यामध्ये महत्वाचं बघा शैक्षणिक पात्रता, शैक्षणिक अर्हता काय आहे तर आम्ही कोणत्याही शाखेतील पदवी म्हणजे तुम्ही कोणत्याही शाखेतून पदवीधारक असाल, ग्रॅज्युएट असाल तर इथे अप्लाय करू शकता. सोबतच एक तांत्रिक अर्हता आहे म्हणजे त्याच्यामध्ये काय बघा तुम्हाला मराठी टंकलेखाचे टंकलेखनाचे किमान तीस शब्द प्रति मिनिट किंवा इंग्रजी टंकलेखनाचे चाळीस शब्द प्रति मिनिट वेग मर्यादेचे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. म्हणजे तुमची मराठी आणि इंग्लिश हे टायपिंग झालेलं आवश्यक आहे तर तुम्ही येथे अप्लाय करू शकता. आता यामध्ये वयोमर्यादा एकोणीस वर्षापेक्षा कमी नसावे आणि जास्तीत जास्त अडतीस. बाकी आता प्रत्येक जे कास्टनुसार इथे जे वयांमध्ये सवलत बघा दिलेली आहे. आणि परीक्षा शुल्क, आता परीक्षा शुल्क अराखीव म्हणजे ओपन गट आहे त्याच्यासाठी एक हजार रुपये आणि जे राखीव प्रवर्गामध्ये येतात त्यांच्यासाठी नऊशे रुपये फीज असणार आहे. आणि जे माजी सैनिक आहेत यांच्यासाठी परीक्षा शुल्क हे माफ असणार आहे. तुम्ही माजी सैनिक विदाउट परीक्षा शुल्क फॉर्म भरू शकता. तुम्हाला यासाठी बघा महाकोश डॉट महाराष्ट्र डॉट गव्हर्नमेंट या वेबसाईटवर जाऊन तुम्ही डायरेक्ट ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तसेच बघा याची लिंक आहे ती आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे, तिथून सुद्धा तुम्ही डायरेक्ट या लिंकवर जाऊ शकता. मित्रांनो, अशाच गव्हर्नमेंट भरती अपडेटसाठी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा.